नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चला बघूया आपण आजच्या मार्केटचा अपडेट आणि आपल्या लेवल्स. ठीक आहे, nifty 50 पासून सुरुवात करूया. निफ्टीमध्ये जर आपण पाहिलं, कालच्या ज्या लेवल आपण डिस्कस केल्या होत्या त्याच्यानुसार कालचा जो हाय होता, ठीक आहे, त्याच्यावरही सुरुवातीला मार्केट गेलेलं आहे. मार्केटचा जो रेझिस्टन्स होता आपण जो काल डिस्कसही केला होता 24,560, ठीक आहे, आणि त्या लेवल पासून पाहिलं मार्केट साईडवेज राहिलं बराच वेळ. त्याच्यानंतर एकाच कॅन्डलमध्ये 200 पॉईंटची मुव्हमेंट निफ्टीने दिलेली आहे. यात पीई जो आहे जवळपास ट्रिपलच्या वर गेलेला होता. ठीक आहे, आता त्याच्यानंतर निफ्टीमध्ये खास मुवमेंट नव्हती, फक्त सुरुवातीला चांगली मुवमेंट झाली. ठीक आहे, सुरुवातीला आपण जर पाहिलं अपसाईडला मुवमेंट झाली. फर्स्ट कॅन्डल 5 मिनिटावर आपण ट्रेड केला होता. ठीक आहे, आपण जो न्यू ग्रुप बनवलेला आहे आपल्या निफ्टी बँक निफ्टीसाठी, ठीक आहे, जर तुम्ही याच्यावर बघितला, तुम्ही जर जॉईन केला असेल, सकाळी लेवल्सही दिल्या होत्या. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर एक ट्रेड दिला होता निफ्टीचा, कॉल दिला होता 140चा कॉल जो आहे तो जवळपास 185 केला होता पहिल्या मुव्हमेंटमध्ये. ठीक आहे, तर यात जवळपास चांगल्या प्रकारे एका लॉटने जरी म्हटलं तर 1200 रुपयाचा जवळचा प्रॉफिट याच्यामध्ये होतो. तुम्ही 500 रुपये जरी बुक केले, ठीक आहे, तरीही, कारण 4000च्या कॅपिटलवर 500 रुपये अगदी 10%च्याही वर होतात. ठीक आहे, सो जर तुम्ही ग्रुप अजून जॉईन केला नसेल ऑप्शन ट्रेडिंगचा नवीन जो बनवलेला आहे, सो लवकरात लवकर जॉईन करून घ्या. आणि आपण आज स्टॉक जो होता, आज स्टॉक दिला होता सायसिल, व्हिडिओतही आपण डिस्कस केला होता. पण काय झालं या स्टॉकमध्ये, चार्टवर तर बघूया आपण. आधी SL hit झाला, छोटा SL दिला होता. ठीक आहे, अगदी 6 ते 7 रुपयाचा SL दिला होता, तो हिट केला स्टॉकने आणि त्याच्यानंतर 15 रुपयाची मुवमेंट स्टॉकने दिलेली आहे. ठीक आहे, आता याचा चार्टही बघूया. त्याच्यानंतर आपला प्रिझम जॉन्सन जो आपला फेवरेट स्टॉक आहे त्याच्यात थोडंफार इंट्राडे केलं होतं, चांगली मुवमेंट त्याच्यातही मिळालेली आहे. EKC होता जो आपल्या कम्युनिटीमध्ये दिलेला होता, EKC मध्ये जवळपास 8.5% मुवमेंट मिळाली. आपला जो प्रीमियम कम्युनिटी ग्रुप आहे, ठीक आहे, त्याच्यात EKC 210 ला दिला होता, तो आज 229 गेलेला आहे, ज्यात 8%च्या वरची मुवमेंट झाली. तुम्हाला जॉईन करायचंय, तुम्हाला जर पर्सनली आमचे स्टॉक पाहिजे असतील किंवा ट्रेड पाहिजे असतील तर तुम्ही व्हॉट्सअप करा, कम्युनिटीची डिटेल तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला जर फ्रीमध्ये पाहिजे असेल तर फ्री ग्रुप जॉईन करून घ्या. ओके, सो निफ्टीमध्ये सुरुवातीला अपसाईड मुवमेंट झाली, त्याच्यानंतर पी साईड मुवमेंट झाली. पी साईडचा ट्रेड आपण आपल्या ऑप्शन पेड ग्रुपमध्ये दिला होता, जो आपले क्लास मेंबर्स आहेत त्यांना याचा चांगला फायदा झालेला आहे. आता बघूया आपण निफ्टीच्या नेक्स्ट लेवल्स काय असतील. ठीक आहे, लेवल्स नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला याच्यावरून एक तर स्टडीही करता येईल, ठीक आहे, आणि मार्केटला चेकही करता येईल, ट्रेडही करता येईल. आता उद्यासाठी ज्या लेवल्स आहेत, ही जी रेंज आहे 24,340 ते 24,400 हा एक सपोर्ट एरिया आहे. इथून मार्केट सपोर्ट घेऊ शकतं. ठीक आहे, इथून मार्केट सपोर्ट घेऊ शकतं. आता सुरुवातीला ओपन कुठं होतं त्याच्यानुसार ओपन जर समजा मार्केट उद्या गॅप अप झालं तर हा रेजिस्टन्स इथून मार्केट खाली येऊ शकतं. ठीक आहे, आणि याच्यावरही स्ट्रॉंग कॅन्डल जर समजा ब्रेकआउट दिलं तर मार्केट वरही जाऊ शकतं. सिंपल, पण इथून खाली आलं पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर समजा मार्केट डाऊनला ओपन झालं तर इथूनच सपोर्ट घेऊ शकतं. आणि आपण हे समजण्यासाठी पहिल्या 5 मिनिटाची 15 मिनिटाच्या कॅन्डलचा वापर करू शकता. ठीक आहे, सिंपल पहिल्या 15 मिनिटाच्या कॅन्डलचा वापर करायचा आहे. सो सिंपल लेवल आहे, याच्यावरही अपसाईड, याच्या जवळून जर खाली येऊ लागलं तर डाऊन साईड किंवा इथून अपसाईड येऊ शकते समजा जर मार्केट खाली आलं तर. आणि जर समजा 24,340 लेवल ब्रेक झाली, ठीक आहे, तर इथून मात्र हाय पॉसिबिलिटी आहे की मार्केट हे वर जाईल. nifty 50 ही जी लेवल आहे ती आहे 24,260 ते 24,280 ही जी लेवल आहे ही मात्र एक मेन सपोर्ट आहे, इथून मार्केटला वरच गेलं पाहिजे. ठीक आहे, आता बघूया, असं नाही 100% तर राईट येणार नाहीये कोणतंही अनालिसिस, बट आपण या स्टडीनुसार काम करणार आहोत. ओके, आता बघूया बँक निफ्टी. तुम्हाला हे व्हिडिओज कसे वाटतात नक्की सांगा, अनालिसिस व्हिडिओज, जेणेकरून आपण डेली घेऊन येऊया. ठीक आहे, सो बँक निफ्टीमध्ये पाहिलं जसं आपण दरवेळेस डिस्कस करतो, पहिल्या 15 मिनिटाची कॅन्डल बघा. ठीक आहे, तर आजचं आहे हे मार्केट, पहिल्या 15 मिनिटाची कॅन्डल. निफ्टीमध्ये 5 मिनिटाचा वापर करू शकता, पण बँक निफ्टीमध्ये 15 मिनिटाची. ठीक आहे, सुरुवातीलाच रेजिस्टन्स ब्रेकआउट झाला है ना, रेजिस्टन्सच्या वरी चांगली ग्रेट मुवमेंट दिली, हॅमर कॅन्डलही बनली, त्याचा हाय पण ब्रेक झाला. सो अपसाइडच ट्रेड होता 52,800च्या वर, आणि ही लेवल आपण ग्रुपलाही दिली होती. ठीक आहे, फ्री टेलिग्रामला, सो तुम्ही सुद्धा जॉईन करू शकता, तुम्हाला ट्रेड्सही मिळतील. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही 500-1000 जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. सो इथून मुवमेंट झाली अपसाईडमध्ये, आज निफ्टीपेक्षा बँक निफ्टीमध्ये खूप छान प्रकारे मुवमेंट झाली आहे. त्याच्यानंतर एकदम खाली आलं मार्केट दोन्हीही, त्याच्यानंतर अपसाईड बँक निफ्टी गेलेली आहे. आता बँक निफ्टीसाठी नेक्स्ट जी लेवल आहे ती आपण इथे बघूया. ठीक आहे, सो बँक निफ्टीसाठी जर समजा बँक निफ्टी आजचा हाय ब्रेक केला जो की आहे 53,400, तर 53,700च्या जवळ बँक निफ्टी काय होऊ शकतो, जाऊ शकतो अपसाईडला. पण आजचा जो हाय आहे तो ब्रेक झाला पाहिजे, त्याच्यावरही सस्टेन झाला पाहिजे, अदरवाईज हाय पासून करेक्ट रिव्हर्सही होऊ शकतं. सो इथे आपल्याला चेक करायचं की मार्केट इथं काय होतं, इथं कशा प्रकारे काम करतं. समजा मार्केट खाली ओपन झालं कुठंतरी तर इथून सपोर्ट घेऊ शकतं है ना, या लेवल पासून. आणि समजा तो सपोर्ट ब्रेक केला तर बँक निफ्टीचा मेन सपोर्ट एरिया जो आहे तो आहे हा.
ठीक आहे, जो आहे 52,600 ते 52,700 हा सपोर्ट एरिया आहे. या अशा लेवल्स पासून मोठी मुवमेंट येत असते, जसं की इथून वरी जाऊ शकते किंवा इथून खाली येऊ शकते. ठीक आहे, सो यानुसार बँक निफ्टीची लेवल असेल. सायसिल मध्ये जर आपण पाहिलं बघा, सुरुवातीला 15 मिनिटाचे कॅन्डल स्ट्रॉंग दाखवत होतं म्हणून इथं ट्रेड दिला होता, बट काय झालं, मुवमेंट नंतर इथून करेक्ट रिव्हर्स आलं 75 पासून, मग पुन्हा 12 वाजता इथून एक सपोर्टला पुन्हा कॅन्डल बनली स्ट्रॉंग, इथून पुन्हा बाईंग झाली आणि त्याच्यानंतर ही मुवमेंट झाली. 15 रुपयाची मुवमेंट नंतर झाली आहे. बट नंतर काय होतं, त्याच टाइमला करेक्ट बाय करणं किंवा त्याच्यावर वॉच करणं होत नाही, त्यामुळे मग नंतर हा ट्रेड दिलेला नाहीये. ठीक आहे, सो सायसिल मध्ये काय करू शकता तुम्ही, उद्या पुन्हा बघू शकता. ठीक आहे, याच्या ब्रेकआउटला ट्रेड मिळू शकतो आणि याच्यात इंट्राडे साठी प्लॅन करू शकता 875च्या वरी. ओके, आणि दुसरा इंट्राडे स्टॉक जो आहे तो उद्या लाईव्ह मार्केटमध्येच मिळून जाईल. सो आपला फ्री टेलिग्राम जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर मिळून जाईल. ठीक आहे, सो बघूया उद्याचा स्टॉक कोणता येतोय आपल्या लिस्टमध्ये, उद्या बघूया तो आपल्या ग्रुपवर. ठीक आहे, आणि हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. निफ्टी बँक निफ्टीच्या लेवल्स चेक करा आणि मग पुन्हा डिस्कस करूया उद्या काय होतं मार्केटमध्ये. ठीक आहे मित्रांनो, सो धन्यवाद, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.